हॅलो, नमस्कार. मी दीपिका पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला भीमसूर्यक्रांतीचा पाहिला विधानात हे गीत गाऊन दाखवणार आहे. मी तर तशी गायिका वगैरे नाही आहे, पण अगदी अगदी मला आवडतं गाणे वगैरे गायला. तर आणि तुम्हालाही आवडतं, तुम्हीही मला रिक्वेस्ट केलेलीच आहे काही सबस्क्रायबर्सनी की तुम्ही प्लीज गाणं वगैरे जे आहे ते म्हणून दाखवत जा. तर चला, मी म्हणून दाखवणार आहे. अगदी एकच कडवं मी म्हणून दाखवणार आहे. जय भीम, जय शिवराय मित्रांनो. तर चला. भीम सूर्यक्रांतीचा, भीम सूर्यक्रांतीचा पाहिला विधानात, बुद्ध ज्याने दाविला पिंपळाच्या पानात. हो, बुद्धीच्या सागरातील मंथन भीमात होते, समतेच्या भावनातील चंदन भीमात होते. तालात जीवनाच्या विषमता नाचली ही, न्यायाची रागदारी गुंजन भीमात होते. संकल्प या मनाचा क्रांती करून गेला, निधड्या मनाचा मोठा होऊन सिंह गेला. दिपविले कैक ज्ञानी माझ्या धुरंधरानी, इतिहास घडविला माझ्या युगंधरानी. ती आस नाही केली श्रीमंतीच्या धनाची, फुलविली बाग ऐसी येथे परिश्रमाची. दुःखाला झेलणारा, काळाला छेदणारा, गुणवंत पाहिला मी अन्यायी झुंजणारा. विसरून गेला शेवटी जातीयतेची ज्वाला, भीमराव माणसाला माणूस करून गेला. विसरून गेला शेवटी जातीयतेची ज्वाला, भीमराव माणसाला माणूस करून गेला. भीमराव माणसाला माणूस करून गेला. धन्यवाद मित्रांनो. गायिका तर नाही, पण अगदी मला आवडतं म्हणायला आणि नक्कीच मी तुमच्यासमोर नेहमीच असं गीत घेऊन येत राहीन. तर भेटूया आपण नव्या एका व्हिडिओसहित. तोपर्यंत बाय बाय आणि काळजी घ्या स्वतःची आणि हसत राहा. चला, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.